गुरु श्री गजानन महाराज की जय. आज ऋषी पंचमी, गजानन महाराज यांचा पुण्यतिथी उत्सव. या ठिकाणी जे भाविक भक्त मंडळी यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी एवढ्या उन्हामध्ये मिरवणुकीसाठी आतापर्यंत सहभाग घेतला, त्यांचा मी या ठिकाणी गजानन महाराज संस्थानच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार देखील या ठिकाणी व्यक्त करतो.
सर्वांगी सुंदरा उडसे दूराचे गंडे जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित तुझ गौरी कुमरा चंदनाची कुंकुम जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर.
आज ऋषीपंचमी निमित्त इथं महाप्रसाद झालेला आहे. दरवर्षी प्रगट दिन आणि ऋषीपंचमी या दोन्ही वेळेस महाप्रसाद होतो. या नगर प्रदक्षिणा होती आणि इथं महिला मंडळाचं भरपूर सहकार्य असतं. त्यानंतर आमचे विश्वस्त मंडळी भरपूर सहकार्य करतात. एक 12 वर्षापूर्वी इथं भूमिपूजन झालेलं होतं. श्री मनोज दांडगे म्हणून साहेब आहेत, त्यांनी मंदिरासाठी 2 गुंठे जमीन दिलेली आहे. आणि त्यानंतर श्री नारायणदेव वाकी महाराज वाकीचे त्यांनी भूमिपूजन केलं. त्यानंतर आमच्या विश्वस्त मंडळांनी जवळपास म्हणजे या भव्य लोकवर्गणीतून भव्य कार्यक्रम केला, भव्य मंदिराचं निर्माण केलं आणि पुष्कळशी इथं भक्त येतात. जवळजवळ दर गुरुवारी 1000 ते 500 लोक इथं महाप्रसादासाठी येतात. त्यानंतर यांना पुष्कळ भक्तांना इथं काही भरपूर अनुभव आलेले आहे. काही मंडळींना पुत्ररत्न झाले, त्यानिमित्त त्यांनी पाळणे, चांदीचे पाळणे वाढले. नंतर काहींनी आरोग्य सुधारले म्हणून चांदीचे घोडे वाढले. त्यानंतर काहींनी पुष्कळशांनी लग्न ठरलं, कोर्टाची केस जिंकली, त्यानिमित्त त्यांनी हजारो रुपयाची देणगी इथे दिली. आणि असे पुष्कळसे अनुभव आहे. इथे एक आपले दुर्गाबाई साबळे नावाची आजी आली होती. ती दरवेळेस इथं प्रसाद घेऊन दर गुरुवारी साखर प्रसाद उदबत्ती वगैरे घेऊन येते. एक दिवस मी तिला सहज विचारलं आणि महिन्याच्या शेवटी पैसे भरते. एक दिवस सहज विचारलं, बाई तुम्ही गरीब असताना कशाला पावती फाडताय? ती म्हणे, मला गजानन महाराजने माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, त्यानंतर मला काही दिसत नव्हतं, मी गजानन महाराजावर भार टाकला, मला दिसू लागलं, म्हणून आता त्यांनी मला दृष्टी दिली, म्हणून मी एवढं काम करते म्हणे त्याच्यासाठी. त्यानंतर पुष्कळसे असे भक्त आहे, बाल अमुक धमुक इथे येतात, दर्शन करतात आणि त्याच्या मनोकामना पूर्ण होतात. सर्व भक्तांनी वर्गणीच्या दृष्टीनं भरपूर वर्गणी दिली आणि असे सहकार्य देत जर राहिले तर आपले मंदिराची आणखीन भरभराट होईल.